Hi, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? आणि हे बघा, मी इथं ब्रेकफास्ट वगैरे करून आणि सकाळचा चहा वगैरे झाला होता, पण आपला मला बाहेर निघायचं होतं, त्यामुळे थोडंसं ब्लॅक कॉफी पिऊन घेऊया म्हटलं फ्रेश होण्यासाठी. म्हणून आवरलं होतं मी इथं. परी पण आवरली आहे आणि मामाची वेट करत होती. फायनली मामा आला आणि निघालो आता आम्ही बाहेर. आणि कशासाठी निघालो, कुठं निघालो हे तुम्हाला कळलंच आता थोडं थोडं वेळानंच. आणि तोपर्यंत माझ्यासोबत तुम्ही माझं गाव पण बघा आणि माझं व्हिडिओ कुठून बघताय तुम्ही आणि कधी तुम्ही इकडेच आहेत का कुठनं, मला कमेंटवरून नक्की कळवा. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंफार माझं गावचं सौंदर्य वगैरे तुम्हाला दिसतच, पण गाडीतच बसून मी दाखवणार आहे. हे बघा, त्यामध्ये तुम्ही काय काय बघितले आणि कुठून बघताय, तुम्हाला ओळखू आलं का हे प्लेस वगैरे तुम्ही बघताय जे, ते मला कमेंटवरून नक्की कळवा. आणि आधी असं होत होतं की मायनिंग जास्त असायचं आणि पोल्युशन जास्त असायचं, डस्ट पोल्युशन वगैरे, त्यामुळे झाडं वगैरे जास्त त्यांना इफेक्ट व्हायचा. आता मायनिंग नाही, कमी झाल्यामुळे ती आता जास्त पोल्युशन वगैरे होत नाही आणि हेल्दी झाडांना पण काय इफेक्ट होत नाही. आणि आम्ही पिकअप करायला गेलो होतो दादूला आणि शेवट आम्ही आता बघा पिकअप पण करून आणलो दादूला. आणि इथं बघा, परीसोबत लय वाईट झाला आज, सांगते तुम्हाला. <laughs> त्याचं मामानं parila घेऊन गेला नाही खायला आणायला, पण दादूला मात्र घेऊन गेला. त्यामुळे परी लागली रडायला आणि तिला एवढी वाईट वाटलं, एवढी वाईट वाटलं सांगते, असं वळून पण बोलून आणि थांबणं रडायला लागली होती. तरी सारखं सारखं तीच जात होती ना, त्यामुळे त्याचा मामा म्हटला एखादा तिला पण दादूला पण घेऊन जाऊ, आज हिला राहू दे. आणि ट्रॅफिक जास्त आणि दुपारचा वेळ होता ना, त्यामुळे त्याला दोघांना पण कसं घेऊन जाता. मग तिनं काय काय खायला आणला होता. आणि दादू बघा कसं दाखवतो मला, हे आणले ते आणले, परी त्याचं बघायला लागले. पण ह्याचा होता परीचं खायला होता ह्या पिशवीत, आणखी तिनं काय काढलं नव्हतं, त्यामुळे त्याला काय <laughs> त्याचं त्याचं दादूचं बघायला लागली होती. एवढं सगळं खायला आणलं होतं दादूला आणि parila त्याचं मामानं. असंच आपण जाता जाता दोघांचं गप्पा, मला हे दिलं ते दिलं, त्यांनी चालूच होतं बोलणं. बहीण भावाचं बघा बोलणं की किती अशी, म्हणून म्हणते तर एकाला एक साथी असं दोन पाहिजे लेकरं. आणि आता तर एकच बस एकच बस, पण ह्याच्यामध्ये हाल ना, जे एकच बेबी होतं ना त्याचा हाल होतो, त्याला खेळायला वगैरे कोण नसतं. चला जाऊ द्या ती. घरी आलो आणि दोघांना भरवत भरवत मी पण जेवायला लागले इथं. आणि हे बघा, जेवणाला चपाती आणि बटाट्याची ग्रेव्ही होती. आणि असं संध्याकाळ झाल्या आणि दोघीजण पोरा आणि डिनरला दोन्ही पोरांचं फरमाईश काय होती तुम्हीच बघा तुमच्या तुमच्यात. बघा किती मोठी फरमाईश आहे.
बाळांनो, तुम्ही काय खाणार आहे जेवायला?
भात, आती भात, भाजी नको.
नको का?
नको.
मग काय पाहिजे?
उपीट पाहिजे.
उपीट.
उपीट पाहिजे मम्माला.
उपीट पाहिजे.
उपीट पाहिजे.
उपीट खाणार आहे? चला करूया मग. मी उपीट बनवणार आहे बरं का. आणि तुझं हातातलं काय खातो बाबा तू? हे काय आहे हातातलं? काय आहे?
लोणचं.
आवळाचं लोणचं दाखव बरं बघू. हा, तुला आवडतंय आवळाचं लोणचं खातो? हम्म, हम्म, हम्म. छान छान, चांगलं असते, खा खा. चल उपीट बनवते. बघितलं का दादू आवळाचं लोणचं खायला लागले. असंच बघा सारखं लोणचं खात असते आणि ते हेल्दी पण असते, ते का वाईट नाही आहे. तुम्ही ते रेसिपी पण मी अपलोड केली आहे, बघा तुम्ही कसं बनवले मी तिथं. आणि मी इथं उपीट बनवायला लेकराचं मनासारखं मी इथं उपीट बनवायला घरा घेतली आहे, बारीक घरा घेतली आहे आणि ते आता भाजून घेते. असंच थोडंफार, जास्त नाही, मी तेल वगैरे नाही टाकत, असंच भाजून घेते. आणि पोरं पण खातील ना, तेल नाही चांगलं असते, त्यामुळे मी असंच भाजून घेते. थोडंसं लाल व्हायसर ते भाजून घ्यायचं. आणि जे मी बनवते आणि दोन्ही पोरं माझी आवडीनं खातेत ना, त्याच्या सुख ते कुठलीच सुख नाही आहे. आणि इकडं दादू आणि परी दोघी मिळून किती छान खेळायला लागलेत बघा. आणि दादूपेक्षा परी थोडं आगाव आहे, तरी पण काय नाही, पोरगी आहे, चालेल तसं. आणि दादू शांत आहे असं. आणि इथं माझं घरा भाजलेले होतं, जास्त करपायचं नाही, थोडंसं लाल झाल्यावर झालं. मग इथं आम्ही तसंच फोडणी देऊयात उपीटला. जे उपीटला लागते ना ते सगळं व्हेजिटेबल मी इथं कापून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये एक बघूयात थोडंसं तेल, जास्त तेल नका टाकू, थोडंसं टाकते आम्ही, आमच्यात जास्त कोणाला तेल आवडत नाही आहे. आणि जिरं मोहरी टाकायची आणि जे आपण जिरं मोहरी तडतडले की शेंगदाणं टाकू त्यामुळे. आणि थोड्यांना उडीद दाल पण आवडते, मी उडीद दाल पण घालते आणि थोड्यांना हरभरा डाळ पण घालते, तर असं छान लागते. मूग डाळ असते, मी मूग डाळ घालते असं प्रिफर करते, कारण मूग डाळचं चव पण छान लागते. उडीद डाळ पण टाकते बरं का, त्यांनी टाकू शकता, असं काय नाही. आणि त्यामध्ये थोडंसं भाजल्यावर शेंगदाणा, आता मिरची टाकून घेऊया. मिरची थोडं भाजल्यावर ना तसंच कांदा घालून घेऊयात. कांदा आणि टोमॅटो ती थोडं भाजून झाल्यावर ना आणि थोडंसं मीठ, हळद आणि कोथमीर ते थोडं घालून आणि वर थोडं सर्व करायला ती पण घालून घेऊया. हे सगळं थोडं परतून घ्यायची आणि तसंच थोडं भाजल्यावर ना पाणी ओतून घेऊ त्यामध्ये. पाण्याला उकळी आलं की ना त्याच्यामध्ये रवा ॲड करू. असंच थोडं घाटी नाही झालं पाहिजे, तसंच थोडं फिरवत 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 हे बघा इथं असं घाटी नाहीच होते, तसं सुट्टं सुट्टं थोडं 5 मिनटं वाफेवर झाकण लावून ठेवून घेऊया. आणि वर आपण जे कोथमीर ठेवलं होतं ना ते त्याच्यावर अजून एक थोडं टाकून फिरवून घेऊया. हे बघा आपलं रेडी झालेले आहे उपीट. किती छान रंग दिसतोय ना. आणि असं गरम गरम असताना खाऊन घ्या, मस्त लागते. आणि उपीटचं रिव्ह्यू दोन्ही पोरं देतील तुम्हाला, ऐका तुम्हीच.
आम्ही पण खाऊन घेतलो.
बाय बाय.
माझं व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभ रात्री, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.